असा रस्ता असावा ह्या ओढ्यातून असा अंदाज आहे. बघूया काय होते. रस्ता नाही माहिती आहे प्रॉपर, पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथूनच रस्ता असावा असा अंदाज लावूया. कारण हे जरा मळलेलं दिसते वाट. कारण इथे एक पाऊल वाट आहे बघा, आणि ते बोलले होते खडक आहे, खडकच्या बाजूने इथे एक पाऊल वाट आहे. तर हा ट्रेक पॉईंट असावा. बघूया वरती जाऊन. मगाशी पण आपण थोडं वरती जाऊन बघितलं, पण ते काय नाही सापडलं. परत रिटर्न आलो, इकडनं वरती जाऊन बघूया. हाच असावा मला असं वाटते. बघा मित्रांनो, आपल्याला वाट नव्हती सापडत. सोनवडे गावातून आपण वरती यायचा ट्राय केला, पण तिथे घाटमार्ग बंद, रस्त्याचे एवढे कामं चालू आहे तिथे. मग आपण दुर्गानगरमधून आपल्याला ही पाऊलवाट सापडली. हे बघा ही, तर ही पूर्ण इथे मिक्सअप झाली आहे. 2 तास झाला मी पाऊलवाट सापडतोय. मला एका काकांनी नीट सांगितलं, त्याच्यामुळे मला ही पाऊलवाट तरी सापडली. गाडी आपण त्या घराच्या इथे लावली. पूर्ण रिस्कमध्ये चालले कामकाज. जाणार तर आपण किल्ल्यावर आहे. पाऊलवाट पण परत सापडली. फक्त इथे गावठी रेडे आहेत. सगळ्यांच्या तोंडातून मी हेच ऐकले की गावठी रेडे आहेत. देव करून ते आपल्याला नको भेटायला बस. आता त्या रेड्यांची काय खैर नाही. आपली ताकद तर तुम्हाला माहितीच आहे. 60-70 किती पण रेडे असू दे, अख्ख्यांना मारून टाकेन एका मिनिटात. आपण बाहुबलीचा भाऊ बल्लाळ देव आहे. ह्याला शूज घालायला पाहिजे होता. कोणता काटा आहे काय माहिती, पाय लागला दुखायला माझा.
इकडे जायचं असं मग चला चालतोय आपण. पाऊलवाट आहे सोनगड, म्हणजेच गुगलवर टाकलेल्या प्रमाणे नरसिंहगड, ह्याच्यावर येऊ शकता तुम्ही. आत्ता आपण बघा किती घनदाट जंगलामध्ये हे ब्ल्यू आहे ना, ते आपण आहे. येताना फक्त एकटा नका येऊ, बस एवढंच सांगतो. असा रस्ता आहे मित्रांनो, जरा पाला पाचोळ्यामध्ये रस्ता असा हे झालाय बंद, पण वाट दिसते, वाट बरीच मोठी. आणि ट्रेकिंग पॉईंट मी गुगलचं लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, ज्याला यायचं आहे तो जर समजा या व्हिडिओवर आला तर त्याला ट्रेकिंग पॉईंट बरोबर सापडेल. नरसिंहगड म्हणजेच सोनगडचा. आणि गावकऱ्यांचं ऐकू नका, काय काय गावकरी चांगले आहेत ज्यांनी मला हा रस्ता दाखवून दिला, म्हणजे दाखवून पण नाही, त्यांनी सांगितलं का बुवा इकडे जा, म्हणून मला हा रस्ता सापडला. हा रस्ता एकदम भारी. मला हा रस्ता सापडायला 2 तास लागले. माझी व्हिडिओ जर तुम्ही बघितली तर मी तुम्हाला लगेच टाकून देईन. 1 तास पुढं चालत आलो, एक 45 मिनटं. आता इथं पठार लागले बघा पुढे, ह्या पठाराने वर जायचं. बरं झालं बाबा रस्ता सापडला, लय अवघड परिस्थिती झाली होती माझी, 2 तास रस्ता सापडत होतो. तर आपण या पठारावर आलेलो आहे आणि बघा तो तिकडे सोनगड. आपल्याला आता ही टेकडी चढून खाली उतरायचं आहे, ही टेकडी चढून खाली उतरायचं आहे, मग ही टेकडी चढायचं आहे, म्हणजे हा गड चढायचा आहे. आणि हा एवढा सोनगड आहे, हा एवढा. आणि माझ्या ह्या साईडला आहे दुर्गानगर, ह्या साईडला दुर्गानगर आणि तिकडे भैरवगड आहे पुढे, त्या साईडला भैरवगड आहे. आणि ह्या साईडला आहे सोनवाडी, म्हणजे गडाचे जे गडकरी किंवा जे हे आहेत पुजारी ते ह्या साईडला राहतात. पण इकडनंच कोण येत नाही वरती, म्हणजे इकडनं जायला वरती यायला मार्गच नाही काय आहे तो हा आहे. हे बघा ही जी पावलवाट आली ना ही सोनगडवरनं आलेली आहे, पण मला तिकडनं नीट लोकांनी सांगितलं पण नाही, काहीच नाही. आणि ही जी पावलवाट आली ही दुर्गा नगरमधून आलेली आणि इकडनं प्रॉपर मला सगळं माहिती पडलं, म्हणून इथून वर येऊ शकलो मी. आणि आता फक्त हे पठार असं चालायचं आहे, पुढे जंगल आहे पण ते पण कवर केलं जाईल आणि मी ते करणार. हे बघा विमाईन, हे बघा विमाईन 2 आहेत, इकडे पण एक आणि इकडे एक. तर काय माहिती पाण्याचं टाका आहे की नाही. आणि आपली अर्धी बॉटल संपली मित्रांनो, अजून तर किल्ला पण नाही आलाय, किल्ला अजून चढायचा बाकी. पाण्याचा टाका असलं पाहिजे, गरज आहे काळाची. विमान गेलं बघा इथून, इथं आंब्याचं झाड आहे मस्त, सावली आहे बाबा आंब्याच्या झाडाची. आंब्याच्या झाडाखाली जरा आपण एक ब्रेक घेतला, सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, एक बिस्किट पुडा खाल्ला, पाणी प्यायलो. चला आता परत ट्रेक स्टार्ट करू आपण. एक 2 तासामध्ये खाली यायला पाहिजे. पहिली टेकडी आपण चढलोय, ती दुसरी टेकडी आणि तो किल्ला आहे वाटतं, मग ते पण फिक्स नाही माहिती, बघूया. ते थोडंच राहिलं आहे बघा. दुसरी टेकडी चढतोय मित्रांनो, ही वाली. या झाडावर असं शेवाळ आलंय, तर हे झाड डायरेक्ट त्याची पापुडती सोडते बघा. हे बघा. चला, लास्टची टेकडी पार केली. ही लास्ट टेकडी होती. आता इथून खाली उतरायची ही टेकडी. समोर किल्ला आहे बघा, हा किल्ला समोरचा. किल्ल्याचा तर मोठ्या प्रमाणात नासधूसच झाली असणार आहे, त्यात काही वाद नाही. गोष्टी क्लिअर होतात ते. हे निशांत रानरेडा म्हणजे गावठी रेड्याचे चित्र. बघूया काय विषय. पायरी मार्ग आहे, तुटलेला आहे पण पायरी मार्ग पूर्ण. दिसतोय का? हे बघा, हा बुरुज तटबंदी म्हणू शकतो. आणि इथं नॉर्मल पायरी मार्ग आहे. हे बघा, चौकोनी दगड. म्हणजे आपण किल्ल्यामध्ये आलोय मित्रांनो. वाह, भले सब्बास विकास, भले सब्बास. दांडकं घेतले सोबत, आलेलो आहे आपण किल्ल्यावर मित्रांनो. मला नव्हतं वाटलं की मी येऊ शकेल किल्ल्यावर, पण आलो. आपल्याला एक तटबंदी दिसली, चौकोनी दगड म्हणजे पायरी मार्ग दिसला. किल्ल्यावर आलोय मित्रांनो, किल्ल्यावर आलेलो आहे आपण. आणि आता किल्ला एक्सप्लोअर करूया. तसं तर काय दिसत नाही किल्ल्यावर, पट करूया. इथं काहीतरी कसला तरी चौथरा दिसतो आपल्याला, मंदिर असावं हे. ह्या साईडला काहीच नाही. तिथे एक बुरुज आहे, त्या आणि बुरुज असावा. आणि इथे एक गोल केला आहे, हा कसला गोल आहे काय माहिती. हे बघा, इथे एक गोल केला आहे आणि तिथे एक झोपडी टाईप दिसते. दिसलं का? बघूया तिकडे काय. इथे आपण बॅग ठेवली आपली आणि इथे असं सामान ठेवलं आहे खूप सारं, नाही का, भंडारा वगैरे किंवा दुकानाचं सामान आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक म्हणजे कळशी होती, त्याच्यामध्ये पाणी होतं, आपण बॉटल भरून घेतली.
ज्याने कोणी ठेवलं असं कळशभरण, thank you so much. आणि तुम्ही लपून ठेवली होती, मी काढून त्याच्यातून पाणी घेतलं कारण खूप गरमी आहे. तर धन्यवाद. चला किल्ला एक्सप्लोअर करूया आपण. ही जे झोपडे टाईप केलं ही पण एक वास्तूच असावी. आणि इकडनं असं आपण आलो, इथं आपण आपली चप्पल काढली आणि इथे एक तोफ आहे, दोन तोफा ठेवलेल्या आहेत, एक छोटी आणि एक मोठी आहे. आणि त्याच्या स्ट्रेट समोरच इकडे देवीचं मंदिर आहे. आपल्याला माहिती नाही नेमकं, पण इथे छानसं मंदिर आहे. नाही बघा इथं घंटा वगैरे. आणि हे देवीचं मंदिर आहे. तर आपण आता दर्शन घेऊ आणि मग पुढे किल्ल्याचे जे काय वास्तू उरलेल्या असतील ते बघू आपण सगळे. मित्रांनो गणगोळी आहे आणि आपल्याकडे लायटर आहे आणि पाणी तर ते त्या हंड्यामध्ये तिथून आणलं. आपण एक काम करू, नॉर्मल देवपूजा करू, हे सगळं साफ वगैरे करून, कारण बघा कसं पडलं आहे सगळं, बरोबर नाही वाटत. सगळं नीट करू इथे. ओके बघा मित्रांनो, जरा आपण स्नान घातलं आणि फुल चढवलं मस्तपैकी देवाला आणि अगरबत्ती लावली. आणि इकडे सुद्धा सेम केलं आपण, फक्त फुल नव्हतं आपल्याकडे, पण ह्या देवाला सुद्धा स्नान घातलं, अगरबत्ती लावली मस्तपैकी, काय विषय नाही. आता आपण दर्शन घेतलेलं आहे, आपण पण गणगोळी लावली, जरा मोठी झाली. अरे बापरे, लईच मोठी झाली. ठीक आहे, काय नाही, आपण आता निघूया. टोप बीप परत ठेवून देतो सगळे तो तिथं. पण अजून एक बिस्किट पुडा आणि एक कुरकुऱ्याचं पॅकेट खाल्लं, पाणी वगैरे पिलं मस्तपैकी. काय अच्छा, हे आपण सगळीकडेच बघतो, इथं नीट ठेवून देऊया. आणि हा मेन एंट्रन्स असावा मंदिराचा पहिल्याच्या काळामध्ये, आणि आता असं मंदिर असावं, पण ते आता तुटलं आहे. तर महादरवाजा आणि ते ह्या किल्ल्याला आहे का नाही माहिती नाही मला, बघूया आपण पुढे जाऊन. चप्पल घालूया आता, प्रदक्षिणा करूया आपण थोडक्यात. त्या घराच्या डाव्या साईडनं आपण निघालो आणि इकडे आल्याच्या नंतर इथे आपल्या ध्वजाचं एक जागा दिसते, ध्वजारोहणची. आणि इथे एक पाण्याचं टाक आहे वाटतं, इथे एक पाण्याचं टाक आहे, पण पाण्याच्या टाकात पाणी नाही. आणि इथे ध्वजारोहणची जागा आहे, पण त्याच्यावर ध्वज नाही मित्रांनो असा. आणि इकडनं वरती यायला जागा आहे का ही, काय माहिती. पण इकडे एक बुरुज आहे बघा असा, हा गोल, आणि हा एक बुरुज आहे गोल, आणि त्याच्यावर हा ध्वज आहे या बुरुजावर.
काय माहिती, पण वरती येण्याचे मार्ग आहे का समजत नाही. आपल्याकडे झेंडा असता तर आपण वरती लावू शकलो असतो का? मस्त लावू शकलो वाटते. चला निघूया इथून. इकडे तर काय नाही, तटबंदीचे पडलेला अवशेष. दरवाजा शोधण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, सापडत नाही, पण पाऊलवाट पण नाही दुसरी पुढे अजून. महादरवाजा माझ्यामते तोच असावा जो आपण पहिला बुरुज बघितला ना, तिकडे पूर्ण पडलेला असावा. चौकोनी दगड होती तिकडे, तिथे दगड रचलेच बघा. तिथे काहीतरी वाड्याचा अवशेष किंवा काहीतरी असावं. तिथे जायला पण पाऊल वाट नाही, तिकडनं रिटर्न जायच्या मार्गावर असेल तर बघूया. मित्रांनो इकडे पण जाऊन आलो मी, इकडे पण काय नाही. एका व्हिडिओमध्ये मी ऐकलं होतं की महादरवाजा, दिंडी दरवाजा हे ते, जाऊ दे व्हिडिओचं नाहीच आहे इथे काय, फक्त तेवढं ते मंदिर आणि दोन तोफा. मंदिर एकदम छान होतं यार, पूजा करताना एकदम छान वाटलं मला मंदिराचं. आणि एक टाकं होतं, 3-4 बुरुज आहेत, बाकी तर काय मला दिसलं नाही. बाकीकडे कुठे पाऊल वाट पण नाही जाते आणि हाच रस्ता आहे ना खाली जायचं. तटबंद्या वगैरे दिसतंय, वनवा लागला होता इथं वाटतं, पूर्ण जळाले झाडं वगैरे. निघूया आता खाली जायला. एवढा मोठा असा किल्ला आहे. तर गुगलवर तुम्हाला दिसतंय नरसिंहगड, पण हा खरं तर किल्ला आहे songad. आणि या किल्ल्यावर यायचा मार्ग तुम्हाला दुर्गानगरमधूनच भेटेल. छान मार्ग आहे यायला. मी आता एकटा आलो तरी पण काही एवढं जास्त चुकलो नाही, नॉर्मल थोडंफार इकडे तिकडे झालं, बट काय नाही, ते पण नीट लक्ष दिलं, माझं व्हिडिओमध्ये लक्ष होतं म्हणून झालं, पण नीट लक्ष दिलं तर तो पण मार्ग एकदम सुदृढ आहे. मी काय करेल, मी गुगलला टाकण्याचा प्रयत्न करेल ट्रेकिंग पॉईंट, आणि गुगलला पण टाकण्याचा प्रयत्न करेन ट्रेकिंग पॉईंट, आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ट्रेकिंगचा जो सुरुवात आहे त्याचं लोकेशन मी टाकून देईन. आणि songad आणि नरसिंहगड त्याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका, दोन्ही किल्ल्यांचे नाव एकच आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळी माहिती देईल तुम्हाला. आणि वरती यायला 2 तास लागतात, व्हिडिओ काढत आलो म्हणून मला 3 तास लागले, आणि जरा मी थांबलो पण खूप. 2 तासात आरामात पोहोचून जाणार तुम्ही. मला काहीतरी 2 तास 30 मिनटं लागली. आणि वरती मंदिर आहे छान, 2 तोफा आहेत छोट्या मोठ्या, आणि 2 तळं आहेत पाण्याची, एक टाकं आहे आणि बुरुज आहे पडलेल्या अवस्थेमध्ये, वाड्याचा अवशेष आहे.
आणि आपला भगवा झेंडा तिथे लावण्याचा प्रयत्न करा. हे जिकडे ट्रेक चालू होतो ना तिकडे मी व्हिडिओ एंड करतो आणि तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला समजेल तरी. ओके, आता आपण खाली उतरायला स्टार्ट करतोय, तर व्हिडिओ बंद करूया, डायरेक्ट भेटूया गडाखाली. गडाखाली आपण व्हिडिओ आपला एंड करूया. ओके, हाच महामार्ग असणार आहे, कारण हे बघा इकडनं हे पूर्ण असं ढासळलं आहे एवढा भाग, आणि तिथे मोठे मोठे दगड आहेत चौकोनी चौकोनी. या झाडांमुळे दिसत नाही. मी तुम्हाला कसं दाखवू, गाडी वर करून दाखवतो. दिसलं तर दिसलं, मला हे जरा खाली गेल्यावर दिसलं, ह्याचं डिंक निघाले. <laughs> तर बघा इथून ह्या झाडांच्या मधून दिसतंय बघा थोडेसे अवशेष एक बांधकामाचे, आणि एक मोठा दगड दिसतोय बघा पुढे. कॅमेऱ्यामध्ये दिसेल की नाही माहिती नाही, पण मी दाखवायचा प्रयत्न करतो. ते पूर्ण ढासळलं आहे खाली आणि पूर्ण हे पडलं असणार आहे जो मार्ग आहे किल्ल्यावर येण्याचा तो. मी पूर्ण बंद सुद्धा दिसतोय बघा. हे बघा हा बुरुज आहे आणि ते जे ढासळलेलं आहे ना ते इथे आहे बरोबर. आणि हा असा पूर्ण मार्ग ढासळला आहे आणि पायऱ्या पण दिसतात थोडा थोडा एकदम नॉर्मल, आणि दगडं रचलेले दिसत होती. हे बघा हा बुरुज आहे, इथून असं पूर्ण ते ढासळलं आहे. म्हणजे हा मार्ग असावा म्हणजे असं मला वाटतंय बरं का, कारण तिथे जी पाऊलवाट आहे आपली ह्या साईडला आहे आणि ते जे बांधकाम मला दिसतंय ना ते तिकडे आहे या बुरुजाच्या खाली जरासं, तिथे असावा दरवाजा. चला निघूया खाली.
गडाव कसं पाणी पाणी जरा ऑइली ऑइली झाले बघा, चिकट चिकट.
हे तुमका फक्त सह्याद्रीत बघूक खोया, दुसरे कुठे बघूक खोया नाही. जरा सिंधुदुर्गाची भाषा बोलतोय, जमतंय का बघा.
काही चालले नाही माका माझं
नाही माहिती खोया. आता हे चढून परत खाली उतरायचं, परत चढायचं, परत खाली उतरायचं, असं करू खोया. नंतर खाली पोचतलंय मी, मग वाट सापडतलंय तर देव माझ्या पाठीशी. बघा मित्रांनो, नरसिंहगड म्हणजेच सोनगड. तर सोनगडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक सोनवाडीमधून आणि दुसरा म्हणजे दुर्गानगरमधून. तर दुर्गानगरमधून जो मार्ग आहे तो मी एक्सपिरियन्स केला आणि तो एकदम छान आहे. आणि जर समजा तुम्हाला वाट सांगायची म्हणलं तर ही जी वाट येते ती सोनवाडीमधून येते आणि इकडे पुढे हे दुर्गानगर. आणि हे जे दोन खांब आहेत लाईटीचे तुम्हाला दाखवतो, हा जो टर्न आहे ह्याच्या इकडून मधून जाण्यासाठी वाट आहे. बघा हा जो मोठा खडक आहे हे बघा इथे, हे बघा हा खडक. तर हा खडक जरा या वेलींनी झाकला गेला आहे. तर हे जर मोकळं केलं तर हा खडक तुम्हाला दिसेल बघा, हा खडक. तर या खडकाच्या मधून ही पाऊल वाटे जायला. तर इथं खून वगैरे तर काय करू नाही शकत आपण, पण हा लाईटीचा खांब आणि इकडनं सोनवाडीवरून येणार रस्ता आणि हे दुर्गानगर ह्याच्यामधून इकडे जाण्यासाठी वाट आहे. आणि ही पाऊल वाट डायरेक्ट तुम्हाला घेऊन जाणार सोनगड म्हणजे नरसिंहगडावर. तर खून तर काय आपण करू नाही शकत आहे आणि ती राहणार थोडी नाही केली जरी, इथे जरी आपण खून केली ती राहणार थोडी नाही. तर मी इथे एक अशी काठी ठेवून देतो, म्हणजे नॉर्मली जर 2-3 दिवसामध्ये कोण आलंच तर त्यांच्या लक्षामध्ये येईल. ते एक झाड पण आहे बघा आणि इथे दगड आहे, इथून वरती जाणं. खरं तर इथे जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीने काहीतरी इथे लिहिलं पाहिजे होतं, आहे की नाही, जेणेकरून लोकांच्या लक्षात येईल. पण काय लिहिलेलं नाही. जर तुम्ही गावकऱ्यांना जरी विचारलं तरी गावामध्ये गाडी लावून इकडनं असं चालत चालत आला, या साईडला एकच पाऊल वाटे ती सोनगडावर जाते. मी एक काम करतो, लोकेशन टाकून देतो, तिथे जातो. गुगलला जर समजा लोकेशन पडत असलं, नेटवर्क असलं तर टाकून देतो. हा आहे दुर्गानगरचा रस्ता आणि इथून वरती मी चालत गेलतो आणि माझ्या लेफ्ट हँड साईडला हे होतं आणि इथं आपण आपली खाली गाडी लावली या घराच्या इथे. हे घर जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी पण तुम्ही आरामात येशाल. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला पूर्ण समजेल कसं जायचं काय. तर गाडी लावली होती आपली, टॉवेल वाळत घातला होता. हे घर आहे, या घराच्या वरतूनच इथे जायला रस्ता आहे. सांगतात लोक, काय विषय नाही, फक्त सगळ्यांचंच नका ऐकू, आपल्या मनाचं पण थोडंसं ऐका. मी तेच केलं म्हणून गेलो तरी आज गडावर, नाही तर आज जाऊच नसतो शकलो. हे न ते न जनावर काय नाही जायचं भाई. चला भेटूया उद्या, तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.